मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं मराठा समाजाच्या विविध मागण्यांचं निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलं.
महाराष्ट्रातील प्रत्येक शहरात मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह उभारून ते शासनाच्या नियंत्रणाखाली चालवण्यात यावं. मुलांच्या वसतिगृहाला श्रीमंत शहाजीराजे भोसले मुलांचे वसतिगृह हे नाव देण्यात यावं. मुलींच्या वसतिगृहाला राजमाता जिजाऊ मुलींचे वसतिगृह हे नाव देण्यात यावं. वसतिगृहात संगणक कक्ष, वाचनालय, अभ्यासिका, अंतर्गत जिम, भोजनालय अशा सर्व शासकीय सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी 24 तास सुरक्षा रक्षक नेमण्यात यावेत आणि वसतिगृह परिसरात CCTV कॅमेरे बसवण्यात यावेत. मराठा समाजातील ज्या समाजबांधवांचे कुणबी पुरावे सापडले आहेत त्यांना त्वरित कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात यावं. मराठा समाजाला कायद्याच्या तरतुदीनुसार 50% आत OBCमधून आरक्षण देण्यात यावं. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा संपूर्ण इतिहास शालेय अभ्यासक्रमात समावेश करावा. या मागण्यांचं निवेदन सोलापुरातील मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलं. तसंच अण्णासाहेब पाटील महामंडळाला 750 कोटी रुपये दिल्याबद्दल मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक राम जाधव आणि समन्वयक किरण पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मावळा पगडी घालून छत्रपती संभाजी महाराज यांची मूर्ती देऊन सत्कार केला. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, भाजपचे नेते अनंत जाधव, पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सुभाष देशमुख, आमदार रणजित सिंह मोहिते पाटील, माजी आमदार राजेंद्र राऊत, आमदार अभिजित पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संतोष पवार, भाजपचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण आदी उपस्थित होते.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना आम्ही मराठा समाजातील मुला व मुलींसाठी वसतिगृहाची पत्र देऊन मागणी केलेली आहे व त्यांनी येणाऱ्या गुरुवारी आम्हाला वेळ दिलेला आहे. त्याचबरोबर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला सोलापूर जिल्ह्यासाठी 750 कोटी रुपये दिले म्हणून मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने त्यांचा सत्कार पण केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये लवकरच मुलांचं व मुलींचं वसतिगृह व्हावं ही मराठा क्रांती मोर्चाची मागणी आहे.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि अण्णासाहेब पाटील महामंडळाला 750 कोटी दिल्याबद्दल आम्ही त्यांचा सत्कार सुद्धा केलेला आहे मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने. आणि आम्ही मराठा समाजाच्या मागण्यामध्ये मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह बांधून ते शासनाच्या नियंत्रणाने तिथं चालवण्यात यावे. मुलांच्या वसतिगृहाला श्रीमंत शहाजीराजे भोसले मुलांचे वसतिगृह असं नामकरण करण्यात यावे. मुलींच्या वसतिगृहाला राजमाता जिजाऊ मुलींचे वसतिगृह तिथं नामकरण देण्यात यावे. इतर वसतिगृहाला जे सुविधा आहेत शासनाची ती सुविधा मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना वसतिगृह बांधून तिथं देण्यात यावे. आणि ज्या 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 लोकांचे कुणबी पुरावे सापडलेत मराठा समाज बांधवांचे, त्यांना त्वरित कुणबी जात प्रमाणपत्र तिथं देण्यात यावे. मराठा समाजाला 50%च्या आतून कायद्याच्या चौकटीत बसणारं ओबीसी मधून आरक्षण देण्यात यावे आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं संपूर्ण इतिहास हे शालेय शिक्षणात तिथं शिकवण्यात यावे. या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी हे सगळं ऐकून घेतलेले आहेत आणि पुढच्या आठवड्यात त्यांनी वेळ दिले या संदर्भावर बैठक घेऊन निर्णय घेण्यासाठी. जर 29 तारखेच्या आत जर निर्णय झाला नाही तर सोलापूर जिल्ह्यातून 29 तारखेला करोडो लाखोच्या संख्येने समाज बांधव मुंबईत दाखल होणार आहेत.